सांगोला शहरामध्ये शहरवाशांना सगळ्यांना माहीत आहे की भाजप शेकाप ही युती जी आहे शहरालाच मान्य नाही, त्यामुळं ते बापूच्या गटातून आनंद माने यांना सगळीकडे पाठिंबा आहे असं चर्चेचा विषय ठरलेला आहे सांगोला.
सध्याची यावेळीची निवडणूक सगळ्यात अ, वेगळी आहे, कारण युती युत्या तर तुम्ही बघितल्या असेल सध्या सांगोल्यात भाजपचा उमेदवार अचानक घोषित करणे, शहाजीबापू पाटील यांना पाडण्यासाठी सर्व पक्षांची युती एकत्र झालेली आहे आणि शहाजीबापूंचा गट वेगळा आणि शिवसेना आणि भाजप प्रणित सगळीजण एकत्र आलेले आहेत. त्यामुळं म, बापूंनी एवढा निधी आणूनसुद्धा, एवढी विकास कामं केलेली असूनसुद्धा सध्या बा बापूंना विरोध चालू आहे.
विरोधकाची कामं हे पूर्ण होत नाही. ती विरोधक काय म्हणतात, तुमच्या वार्डातला मेंबर कोण आहे, हे कोण आहे, त्यांना घेऊन या, मग तुमचं काय का असेल ते काम करू शकतो. तर माझं म्हणणं काय आहे, आपण स्वतः नागरिकाची जर काय तक्रार असेल आणि आपण घेऊन त्यां मतदाराकडे गे- म- नगरपालिकेत गेलो किंवा सा- मा- माने साहेबाकडे गेलं केलं तर आपण सांगितल्यानंतर अ, त्यांनी न ही करतात सु आनंदा माने करू शकते.
काय नाही, त्यांनी काहीच केलं नाही आजपर्यंत. आपलं आपलंच त्यांनी स्वार्थ साधून घेतलेला आहे.
कसं काय
त्यांनी काय केलंच नाही ना जनतेसाठी काय.
केलं नाही?
नाही, आनंद मानेनी भरपूर केले.
जनतेसाठी तर ते म्हणतात आम्ही खूप काय केलं सांगोला शहरात, आमचं योगदान आहे.
काय केले? काहीच केलं नाही. यावलकर साहेब आता इथनं जर ते ते निवडून आले, त्यांना आम्ही निवडून देणारच, ते करणारच, ही आपली जिद्दच आहे.
पाच वर्षात साडेतीन वर्ष नगराध्यक्षपद राणीताई आनंद माने यांच्याकडे होते आणि खालची सत्ता विरोधाकडे होती. साडेतीन वर्ष त्यांनी कुठलंही काम होऊ दिलं नाही. राहिलेल्या दीड वर्षात ते रा नगराध्यक्ष राणीताई माने यांच्या पंधरा टक्के फंडातून जेवढी कामं झालीत तेवढी कामं झालीत आणि त्यातून जर एक दोन कामं राहिलेली ती स्वतः गटनेते आनंद माने यांनी स्वतःच्या पदर खर्चातून करून दिलेले आहेत. सांगोला में माने ना माने, सिर्फ आनंदा माने.
दोन विरोधी पक्षाने विरोधी विचार एकत्र आले जरी असले तरी या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी आनंदभाऊ माने यांनी सहा महिन्यापासून पूर्णपणे तयारीनिशी उतरले आहेत. शिवसेना पक्षातर्फे धनुष्यबाण चिन्हावर आनंदभाऊ माने हे अधिकृत उमेदवार आहेत आणि आमच्या गल्लीचा विकास आणि या शहराचा विकास फक्त आनंदभाऊ माने हेच करू शकतात.
आता तसं बोलायचं म्हणजे शहाजी बापूंना एक एक एकतर्फी वेगळं टाक एक वेगळं केलेलं आहे. तर ह्या संदर्भ ह्या संदर्भात आता सांगोलच्या विकासासाठी जर बघायला गेलं तर शहाजी बापूशिवाय पर्याय नाही. आणि
सध्या राज्यभरामध्ये नगरपालिका निवडणुकीचे पडघम जोरात वाजत आहेत.
त्यासोबतच सांगोला नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील आमदार शहाजी बापू पाटील यांच्या विरोधामध्ये सर्वपक्षीय आघाडी झाली आहे. सांगोल्यामध्ये शेकाप आणि भाजप हे दोन्ही विरोधी विचारधाराचे पक्ष असणारे एकत्र आलेले आहेत आणि या ठिकाणी सध्या शहाजी बापू पाटील यांनी धनुष्यबाण चिन्हावर इथं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उभा केलेला आहे. सध्या आपण आज आहोत सांगोला शहरामध्ये. या ठिकाणी आपण नेमकी नागरिकांची मतं काय आहेत, सांगोला शहराचा विकास गेल्या पाच वर्षांमध्ये झालेला आहे का, याबाबत आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. सचिन रंबाजी सादिगले, सनगर गल्ली, सांगोला.
काय वाटते सध्या सांगोला शहरामध्ये दोन विरोधी विचारधारेचे पक्ष एकत्र आलेले आहेत, आपल्याला याबद्दल काय वाटतंय?
दोन विरोधी पक्षाने विरोधी विचार एकत्र आले जरी असले तरी या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी आनंदभाऊ माने यांनी सहा महिन्यापासून पूर्णपणे तयारीनिशी उतरले आहेत. शिवसेना पक्षातर्फे धनुष्यबाण चिन्हावर आनंदभाऊ माने हे अधिकृत उमेदवार आहेत आणि आमच्या गल्लीचा विकास आणि या शहराचा विकास फक्त आनंदभाऊ माने हेच करू शकतात. तुम्ही
गेल्या पाच वर्षाच्या कारकिर्दीत विकास झाला आहे का त्यांच्या?
आमच्या गल्लीचा शंभर टक्के विकास आनंदभाऊ माने यांनी केलेला आहे. हे पाठीमागे जे समाज मंदिर आहे, हे समाज मंदिर आनंदभाऊ माने यांच्या पंधरा टक्के निधीतून, पण नगराच्या निधीतून, राणीताई माने त्यांच्या पत्नी पूर्वी नगराध्यक्ष होत्या, त्यांच्या निधीतून हे समाज मंदिर इथं उभा उभा झालेलं आहे पूर्णपणे, पूर्ण क्षमतेने समाजासाठी. हे इकडं पाठीमाग बोळा गल्लीत गेला तर साधारण सतरा ते अठरा लाख रुपये भुयारी गटार आणि रस्ते एक वीस ते पंचवीस लाख रुपये, साधारण आमच्या गल्लीसाठी एक कोटी एक कोटी वीस लाखाचा निधी आनंदभाऊ माने यांच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण झालेला आहे आणि कामही पूर्ण झालेले आहेत.
नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, स्वप्नील कांबळे.
काय वाटते सांगोला शहरामध्ये सध्या हे काही विरोधक एकत्र आलेले आहेत शहाजी बापू पाटील यांच्या आघाडी विरोधात?
आता तसंच बोलायचं म्हणजे शहाजी बापूंना एक एक एकतर्फी वेगळं टाक एक वेगळं केलेलं आहे.
हां हां वेगळे केलं.
तर ह्या संदर्भ ह्या संदर्भात आता सांगोलच्या विकासासाठी जर बघायला गेलं तर शहाजी बापूशिवाय पर्याय नाही आणि आनंद मानेशिवाय सांगोल शहरा सांगोल शहराचा तर चेहरा कोण बदलू शकणार नाही, कारण की नगराध्यक्ष ही सांगोल तालुक सांगोल शहराला आनंद मानेची गरज आहे. आणि फार तर निधीसाठी आणि वर विकास न नगर विकास खातं तर ही एकनाथ शिंदे साहेबांकडेच आहे. तरी आमची पूर्णपणे ताकदीनिशी तर आम्ही आनंद माने यांच्याच पाठीमागं उभा राहून त्यांचीच ताकद वाढवणार आहे.
नमस्कार, आपलं नाव काय?
अमित महादेव दत्तिंगे.
तर आता काय वाटते तुम्हाला, काय विकास सांगोल्याचा झालेला आहे का?
विकास सांगोलचा भरपूर झालेला आहे.
बर, गेल्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये
गेल्या पाच वर्षात साडेतीन वर्ष नगराध्यक्षपद राणीताई आनंद माने यांच्याकडे होते आणि खालची सत्ता विरोधाकडे होती. साडेतीन वर्षे त्यांनी कुठलंही काम होऊ दिलं नाही.
राहिलेल्या दीड वर्षात रा नगराध्यक्ष राणीताई माने यांच्या पंधरा टक्के फंडातून जेवढी कामं झालीत तेवढी कामं झालीत आणि त्यातून जर एक दोन कामं राहिलेली ती स्वतः गटनेते आनंद माने यांनी स्वतःच्या पदर खर्चातून करून दिलेले आहेत.
सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीच्या बाबतीत कोण असावा नगराध्यक्ष?
नगराध्यक्ष <clears throat> ह्याचा असावा कार्य करणारा.
कोण आहे तुम्हाला कार्य करणार कोण आहे असं वाटतं?
तसं गेल्या व पाच वर्षीला आनंदभाऊ माने होते, ह्या वर्षी बी आनंदभाऊ माने असं वाटतं.
त्यांच्या कार्याबद्दल तुम्हाला काय माहिती, काय केलं असं वाटतं तुम्हाला?
त्यांनी गरजू लोकांना भरपूर मदत केलेली आहे.
बर,
गोरगरिबांचे त्यांनी भरपूर त्यांना साथ आहे.
विरोधकांबद्दल काय वाटतं तुम्हाला?
त्यांच्याबद्दल काय बोलायचं काय आपल्याला काय माहीत नाही.
काय नाव तुमचं?
माझं नाव प्रीतम पांडुरंग देशमुख.
बर, काय वाटतं या सांगोला नगर परिषदेच्या निवडून निवडणुकीबाबत?
सध्याची यावेळीची निवडणूक सगळ्यात वेगळी आहे, कारण युती युत्या तर तुम्ही बघितली असेल सध्या सांगोल्यात भाजपचा उमेदवार अचानक घोषित करणे, शहाजीबापू पाटील यांना पाडण्यासाठी सर्व पक्षांची युती एकत्र झालेली आहे आणि शहाजीबापूंचा गट वेगळा आणि शिवसेना आणि भाजप प्रणित सगळेजण एकत्र आलेले आहेत.
काय
त्यामुळं बापूंनी एवढा निधी आणूनसुद्धा, एवढी विकास कामं केलेली असूनसुद्धा सध्या बा बापूंना विरोध चालू आहे.
नेमकं त्या पाठीमागची भूमिका काय? विरोध करण्यापाठीमागे भूमिका काय?
आता भाजपवाल्यांचं मत आहे की त्यांचा उमेदवार इथं निवडून द्यायचा, पण जनता तशी नाही. जनतेच्या डोक्यात एकच आहे, बापूंनी एवढा निधी आणला, एवढी कामं करूनसुद्धा जर आपलं उमेदवाराला एवढे जण सगळीजण एकत्र जर येत असतील तर त्यासाठी हां त्या गोष्टीचा पण विचार केला पाहिजे आपण.
युतीबद्दल काय मत आहे तुमचं? या युतीमुळे विकास होऊ शकतो का
कुणाच्या म्हणजे कोणत्या इथे भाजप भाजप नाही, कारण आता एवढा निधी बापूंनी आणला, जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी कोटीचा निधी आणलेला आहे आणि नगर विकास खातं सध्या शिंदे साहेबांकडे आहे.
या विरोधक भाजपवाल्यांच्या?
तर या माध्यमातून आता जर ह्यातून या युतीमधून जर बा शहाजीबापू गटातून आनंदा माने जर नगराध्यक्ष झाले तर जास्तीत जास्त निधी आपल्याला सांगोला अजून आणता येईल. आणि राहिलेली कामं आज किती वर्ष झालं, आज भुयारी गटा गटारे असू द्या, रोडची कामं असू द्या, ह्या सगळ्या कामं, बिल्डिंग नगरपालिकेची बिल्डिंग असू द्या, ही सगळी कामं होतील तर. कारण आज एवढे वर्ष झालं प्रशासन असल्यामुळे नगरपालिकेवर अनेक विकास, नऊ वर्ष झालं जवळजवळ प्र प्रशासन आहे, त्यामुळं अनेक विकास कामं रखडलेली आहेत सध्या. तर ह्या आता एवढ्या वर्षानं इलेक्शन चालू आहे, तर ह्यावेळेस जर आनंदा माने जर झाले तर निगर नगर विकास खाते हे शिंदे साहेबांकडे आहे, त्या माध्यमातून आपल्या सांगोला शहराचा चांगल्या परीने विकास होईल असे मला तर वाटते.
तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं एक वर्ष आमदारकीचं निवडणूक होऊन झाली तरी सांगोला शहराचा काही विकास होत झालेला नाही.
बर बर
जो काय झालेला आहे त्याचे ते ते पर पनी परिपूर्ण प प पाठपुरावा करत नाहीत
कोण करत नाही?
सध्याच्या जे काय पा पार्टीत आहेत ते.
बर.
आणि हे जर काम मतदारांनी विचार करू पूर्वक करून जर ह्यावेळेस नगराध्यक्ष योग्य निवडून दिला,
कोण योग्य आहे असं तुम्हाला वाटतं?
आनंदा माने हा त्यांच्या शारीरिक दृष्टिकोनातून अतिशय परिश्रम घेणारा, कष्टाळू आणि ज्या त्या बाबतीत मतदारांना नागरिकांना सहकार्य करणारा आहे.
त्यांच्या कामाबद्दल तुम्हाला काय वाटतं? विरोधकांच्या कामाबद्दल काय वाटतंय?
विरोधकाची कामं हे पूर्ण होत नाही. ती विरोधक काय म्हणतात, तुमच्या वार्डातला मेंबर कोण आहे, हे कोण आहे, त्यांना घेऊन या, मग तुमचं काय का असेल ते काम करू शकतो.
बर.
तर माझं म्हणणं काय आहे, आपण स्वतः नागरिकाची जर काय तक्रार असेल आणि आपण घेऊन त्यां मतदाराकडे नगरपालिकेत गेलो किंवा माने साहेबाकडे गेलं केलं तर आपण सांगितल्यानंतर त्यांनी न ही करतात सु आनंदा माने करू शकतील
दुसरे विरोधक करत नाहीत का?
नाही.
कारण
आता ते त्यांची त्यांना माहिती का करत नाहीत का नाही.
नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, नितीन विश्वनाथ वेदपाठक.
सांगोला शहरामध्ये आता शहाजी बापू पाटील यांच्या पॅनल विरोधात सर्व पक्षीय आघाडी आता स्थापन झालेली आहे. सगळे विरोधक एकत्र आलेले आहेत. विरोधक विकास करू शकतील का सांगोल्याचा, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
विरोधक हे विरोधक हे विकास करू शकत नाहीत. सांगोला तालुक्यात आनंदभाऊ मानेने विकास केलेला आहे. आमच्या वार्डातही भरपूर निधी दिलेला आहे. हे समाज मंदिर आहे, भुयारी गटार आहेत, भरपूर कामं झालेत. ह्याच्या आधी जे कामं झाली नव्हती ते या पाच वर्षात भरपूर झालेले आहेत. आमचा पाठिंबा आनंदभाऊ माने यांनाच आहे. त्यांच्या मार्फत असेच कामं होत राहो आणि अजून निधी भरपूर येत राहो.
एकूणच पारडं जड वाटतंय आनंदभाऊ मानेंचं.
सांगोला शहरामध्ये शहरवाशांना सगळ्यांना माहीत आहे की भाजप शेकाप ही युती जी आहे शहरालाच मान्य नाही. त्यामुळं ते बापूच्या गटातून आनंद माने यांना सगळीकडे पाठिंबा असं चर्चेचा विषय ठरलेला आहे सांगोलामध्ये.
या इकडं पुढे या. काय नाव आपलं?
अण्णासाहेब उत्तम परमाळे.
अच्छा, काय वाटते तुम्हाला सध्या सांगोल्याचं जे काही राजकारण सुरू आहे, आनंदभाऊ माने कुणाकडून उभे आहेत ते?
सध्या तरी आनंदभाऊ माने, शिवसेने.
शिवसेनेकडून, म्हणजे शहाजी बापू पाटील यांच्या पॅनलकडून.
बापू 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 हां, बापूकडून
अच्छा, गेल्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी विकास केलेला का?
भरपूर विकास केलेला आहे.
हो, बरोबर.
आमच्या समाज मंदिर आहेत, रस्ते आहेत, गटारे आहेत, सगळी कामं झालेली आहेत बऱ्यापैकी. जे आता आपण नाही ती ह्यावेळेस तर होतीलच.
काय ना,
प्रज्वल बबन इंगळे.
काय वाटतंय सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीत तरुणाईचं रोजगार, तरुणाईचं भवितव्य कशा पद्धतीने वाटतं तुला?
तरुणाचं भविष्य सांगोला तालुक्यामध्ये नगराध्यक्षासाठी आनंदभाऊ माने हे गेले अनेक वर्ष झालं काम करत आलेले आहेत व युवा पिढींचा भरपूर त्यांना पाठिंबा आहे. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आनंदभाऊ मानेंनी भरपूर कामं केले, रोडची कामं केले असेल, युवकांची कामं केले असेल, महिलांना रोजगार असेल, हे अनेक कामं असे नगराध्यक्ष आनंदभाऊ मानेंनी केलेले आहेत.
आपल्यासोबत आणखी काही नागरिक देखील आहेत. सध्या सांगोला शहरामध्ये नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार आहे त्याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
सांगोला में माने ना माने, सिर्फ आनंदा माने.
अच्छा, आणि विरोधी उमेदवार जे आहेत मारुती आबा बनकर, हे काय म्हणजे युतीचे उमेदवार आहेत शेकाप आणि भाजपचे, यांच्याबाबत काय म्हणजे
आमचा त्यांचा काय संबंध नाही, आमचा एकच माणूस.
त्यांचं वजन नाही आहे इथं, म्हणजे सांगोला शहरामध्ये,
त्यांचं वजन त्यांच्यापाशी आम्हाला काय माहीत नाही, आमचा एकच माणूस.
म्हणजे सांगोल्यात
सांगोला में माने या ना माने, सिर्फ में आनंद माने,
सांगोल्यात सांगोल्यात यंदा फक्त माने पॅटर्न चालणार.
माने पॅटर्न.
सध्या आपल्यासोबत या ठिकाणी काही महिला देखील उपस्थित आहेत, त्यांची मतं आपण सांगोल्याच्या या निवडणुकीबाबत जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. सौ उज्ज्वला सचिन सादिगले.
अच्छा, सध्या सांगोला नगरपालिकेमध्ये जे काही नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे त्यामध्ये सध्या कोणत्या म्हणजे उमेदवाराची सध्या इथं हवा चालू आहे, म्हणजे वजन कोणत्या उमेदवाराचं आहे?
आनंदभाऊ माने.
अच्छा, शिवसेनेकडून आहेत का उभे ते?
शिवसेना.
अच्छा अच्छा, ठीक. महिलांची मते एकूणच कुणाकडे म्हणजे जास्त कल कुणाकडे आहे?
आनंदभाऊ मानेकडे.
अच्छा अच्छा, त्याचं कारण काय आहे?
त्यांनी आमच्या समाजात भरपूर सुधारणा केली. सनगर समाजाचा मठ वगैरे बांधला.
दुर्गा वामन नलोडे.
बर, काय वाटतं तुम्हाला या सांगोल्याच्या नगर परिषदेमध्ये महिला म्हणून या भागाचा, या शहराचा विकास होताना काय वाटतं?
काय नाही,
कोण नगराध्यक्ष म्हणून निवडून यावं असं वाटतं?
नगराध्यक्ष म्हणून विभाग क्रमांक चार यामध्ये आनंद माने, यावलकर साहेब हे अगदी त्यांनी पहिल्यापासून आम्हाला सहकार्य केले, मदत केलेली आहे. आजपर्यंत त्यांनी भरपूर कामं केलेत,
बर, काय काम म्हणजे कशा पद्धतीने केले विकासात्मक?
म्हणजे सहकार्य केलं ना अडीअडचणीला, हे त्यांनी हे केलं त्यांनी.
सध्याच्या राजकारणाबद्दल महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं?
तेच किंवा काय नाही, त्यांनी काहीच केलं नाही आजपर्यंत.
विरोधकांबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आपलं आपलंच त्यांनी स्वार्थ साधून घेतलेला आहे.
कसं काय
त्यांनी काय केलंच नाही ना जनतेसाठी काय नाही.
केलं नाही?
आनंद मानेनी भरपूर केले,
पण जनतेसाठी तर ते म्हणतात आम्ही खूप काय केलं सांगोला शहरात, आमचं सगळं योगदान आहे.
काय केले, काहीच केलं नाही. यावलकर साहेब आता इथनं जर ते ते निवडून आले, त्यांना आम्ही निवडून देणारच, ते करणारच, ही आपली जिद्दच आहे.
बर.
तर आज आपण सांगोला शहरामध्ये होतो. या ठिकाणी ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून इथल्या मतदारांचा कल जाणण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. बहुतांश मतदारांचा सांगोल्यामध्ये शेकाप आणि भाजपच्या युतीला विरोध असल्याचं हे या निमित्तानं पाहायला मिळतंय.